तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या पथकाची अवैध व्यवसायाविरुद्ध धडक कारवाई. एक लाख पंचेचाळीस हजार सातशे चौऱ्याऐंशी रुपयाची देशी विदेशी दारूंची वाहतूक करणारा वाहन आणि आरोपी ताब्यात. माननीय पोलीस अधीक्षक दीक्षित गेडाम व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक मनीषा दुबोले यांनी जिल्ह्यातील बेकायदेशीर अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत वेळोवेळी आदेश दिले होते. सदर आदेशाचे प्रमाणे पेट्रोलिंग करत असता तासगाव पोलीस ठाणे हद्दीत कैलाश लॉज येथे देशी विदेशी मद्य वाहतूक करत असलेले वाहन ताब्यात घेतले असता त्यामध्ये एक लाख पंचेचाळीस हजार सातशे चौऱ्याऐंशी रुपये किमतीची मद्य ताब्यात घेतले. सोबत पागागाली येथील राजेंद्र पांडुरंग माईनकर, वय वर्ष एकावन्न, यांच्यावर मुंबई दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट कंसात ड कंसात ई प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. या कारवाईमध्ये तासगाव उपविभागीय अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या आदेशावरून पोहावा काळे दोनशे सत्तावीस, पोहावा स्वामी चारशे एक्क्याण्णव, महिला पोलीस नाईक शेख चौदा एक्कावन्न, पोलीस नाईक पाटील एकोणीस सव्वीस यांनी पेट्रोलिंग वेळी कारवाई केली. पाहत रहा आपल्या माणसाचा आपलं चॅनल. व्हिजन न्यूजसाठी अजय जाधव, तासगाव. आपल्या चॅनलला पहा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.